काय त्यांचा महिमा वानू वारंवार. हरी भक्त थोर भूमंडळी त्यांची या भेटीचे अर्थ ब्रह्मादिका पूज्य सकळ लोका विश्वा झाले. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय देवाच्या अत्यंत लाडके लढीवाळ वारकरी संप्रदायातल्या अधर्यू लोकांच्या मुखारविंदातलं श्रवण केलेलं वाक्य निळोबाराय अत्यंत शेवटचे लढीवाळ भगवंताचे हृदयस्थ भक्त श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय देहूतल्या मालकावर देवाच्याही पलीकडचा अतूट प्रेम करणारी भगवत भक्त निळोबाराय त्यांचा प्राप्त प्रसंगी खरोखर सेवेकरता निवडलेला अभंग. विठाला विठाला. आज प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला अभंग. एरवी मी फक्त प्राप्त प्रसंगी निवडला असं म्हणत असतो, आज सेवेकरता म्हणायचं. सकाळचं सेवेतच कीर्तन होतं, आजचा दिवस खरोखर भगवंताच्या नावानं. सकाळी वारकरी संप्रदायाचं काम maharashtra त ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नंतर जर आता कोणी करीत असेल तर एक प्रतिपंढरी म्हणावं लागेल शेगावला. सद्गुरू गजानन बाबाची आजची पुण्यतिथी आहे. काय काम संप्रदायाचं, टाळ असेल, माझ्या भगवान शिवशंकरांनी आरक्षित केलेलं वारकरी संप्रदायातलं वाद्य म्हणजे पखवाज मृदंग, हा मृदंग असेल. बाहुली तुमच्यासारख्या स्वर सम्राट लोकांना स्वर देणारी, रोजचं प्रचलित नाव सांगतो, तिला विशिष्ट प्रकारचं नाव आहे, पण पेटी प्रचलित नाव आहे, एक विशिष्ट प्रकारचं नाव सगळ्यांना कळत नाही. सतरंजी असेल वारकऱ्यांना बसण्यासाठी मंदिरात, टाळ असतील, पखवाज असेल, वीणा असेल. आता maharashtra च्या मातीत वारकरी संप्रदायाचं साहित्य पुरवणारं संस्थान किंवा अधिष्ठान समाधीधन सद्गुरू गजानन बाबांचं. दुपारी गजानन मंदिरात कीर्तन आणि आज सराटे आंतरवाली कीर्तनाच्या बाबतीत तिसरा योग असेल. दोनदा तुमच्याकडेच आलो, एकदा काल्याचं कीर्तन घेतलं तुम्ही तिघा भावांनी आणि एकदा तुमच्या बाबांच्या पुण्यतिथीला आलो आणि मध्यंतरी जरांगे पाटलाला भेटायला आलो, पण कीर्तनाला आज.
या मातीमध्ये फार दिवसापासनं आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. किती लोक आली maharashtra त त्या मातीतली. मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी असं वाटत होतं की पंढरपुरातली कार्तिकी वारी भरली का काय, की दुरून लोक आली, फार दुरून. मला असं वाटत होतं मी जरा कीर्तन करतो, मला चार लोक ओळखीतील, माझी गाडी दंदन दंदन पुढे जाईल. तर मी तर तिकडंच रुकलो. आणि नेमका आमच्या दिवशी वरुण राजानं थोडीशी उगी कृपा केली, छत्री भिजायपुरती. मला वाटलं त्याला थोडीशी वाटण आणि चांगला पडन, पण तो पण नाही पडला त्या दिवशी. थोडीशी रिपरिप झाली बारीकशी. आणि जवळजवळ 1.5 किलोमीटरपासून मी चालत आलतो. एखाद्या वेळेस मालकाच्या दर्शनाला गेल्यावर पोलीसवाले सोडिते, बऱ्याच वेळेस सोड, हे गिरगावकर जाऊ द्या, जाऊ द्या रे गिरगावकर जाऊ द्या, असं बऱ्याच वेळेस झालं बरं, सोडतेत बिचारे. पण त्या दिवशी परिस्थिती इतकी नाजूक, गाडी लावायला सुद्धा जागा नाही. ही बाजू भरलेली, ती बाजू, कुठला पोलीसवाला नाही, कुठले काठ्यावाले नाही, काही नाहीत. पण लोकांची शिस्त त्या दिवशी लक्षात आलं, एकाही व्यक्तीला गाडी काढायला अडचणच झाली नाही. अशी शिस्तीत गाड्या लागल्या. खूप लोक आले, पाहिले मी त्या दिवशी. एक दिवस आलो, असं वाटलं की विटेवरच्या मालकाच्या कार्तिकी वारीला गेल्याच्या नंतर जशी गर्दी दिसती गाड्यांची, अशी पार त्या उड्डाण पुलापासून सारखी रेलचेल होती. वापस जाणारे तर कितीतरी भेटले. माणसं येत होती, गाड्या काढत होती, दुसऱ्या लावत होती, दुसऱ्या जात होत्या, पुन्हा येत होत्या. असा प्रकार फार असं पाहिला. इथं येणारा प्रत्येक जण एक अंतर्करणात आशा घेऊन येणारा माणूस होता. या ठिकाणी येणारा प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणात एक आशा होती. अभंगावर बोलेल मी, पण निमित्त आजचं कीर्तनाचं ते आहे. काय होतं, एखाद्या माणसाची पुण्यतिथी, तुमच्या बाबांच्या पुण्यतिथीला आलो, 2 मिनिटं तुम्हा तिघा भावांचं नाव घ्यावंच लागलं, नंतर अभंगावर यावं लागलं. आपण कशा करता कीर्तन करतोय? एका आरा मशीनचं उद्घाटन, त्या उद्घाटनाच्या निमित्त कीर्तन. मला नंतर कळालं आरा मशीन मनसूरबाईची आहे. वर्णन करावंच लागलं ना त्या मनसूरबाईचं. बोले एक ही बार बोलो, उन्होंने आरा मशीन डाली, लोक लकड्या लाएंगे हो चौकटी. मला काय हिंदी येत नाही, पण असं तसं करा, बस सांगून द्या म्हणते. औचित्य निमित्त विनोद भाग सोडून द्या. आपण कशा करता हा एक महिन्याचा सप्ताह ठेवला याचा औचित्य निमित्त मी तुमच्या पुढे मांडतोय. इथे येणारा प्रत्येक व्यक्ती एक अंतःकरणात आशा घेऊन आलेला आहे.
maharaj संत सुद्धा देवाकडे आशाच घेऊन गेले ना, मागणी आहे संतांची सुद्धा. माझे ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, नामदेवराय असतील, नाथबाबा असतील, सावता महाराज असतील, सेना महाराज असतील, रविदास महाराज असतील, कबीर महाराज असतील, माझ्या साध्वी मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई असतात, ह्या सुद्धा देवाकडं मागण्यास घेऊन गेले ना, एक आशा घेऊन गेले. माऊली महावैष्णव आळंदीतले मालक सुद्धा विदेवरच्या मालकाकडे एक आशा घेऊन जातात. देहूतले मालक सुद्धा एक अंतःकरणात एक मागणी घेऊन ज्ञानोबाराय असतील, नाथबाबा असतील, जातात देवाकडे. मग ते विश्वाच्या कल्याणाकरता जात असतील, देवाला मागणी मागत असतील, कर माझ्या भक्तांचं कल्याण, देवा बघ रे माझ्या लेकरांकडं. अशा नाना प्रकारच्या अपेक्षा संतांच्या सुद्धा आहेत. आपण तर माणसं आहेत. या छोटेखानी असणाऱ्या अंतरवालीमध्ये maharashtra च्या मातीतली कितीतरी लोक आली. मला असं वाटतं इथं येण्यासाठी डिझेल 2 कोटी रुपयाचं खर्च असेल लोकांचं. मला काही तितका शिक्षणाचा अभ्यास नाही, पण मी गर्दीहून लक्षात घेतलं, एका दिवशी इतकी गर्दी. अभ्यास आपला शिक्षणाच्या बाबतीत कमी, म्हणजे गणित वगैरे इतकी येत नाहीत. मी CA झालो असतो, अकाउंटंट वगैरे असं झालो असतो ना, तेवढं काही गणित आपलं इतकं हिशोबात नाही. पण अनुमान फिरत असताना लक्षात आलं, एवढ्या गाड्या एका दिवसाच्या, तो इतक्या दिवसापासून किती गाड्या आल्या, 2 कोटी रुपयापेक्षा जास्त डिझेल खर्च असेल लोकांचा. माणसं वेडी आहेत म्हणून नाही आली.